साक्षी,
बोला की वहिनी.
आवरलं?
हो.
बरं, प- बाटल्या बिटल्या भर पाण्याच्या, आपल्याला रानात जायचंय.
नको मला रानात.
नको म्हणजे मी विचारत नाही येते का नाही, जायचंय आपल्याला रानात.
नको मला अभ्यास पडलाय.
अभ्यास राहू दे तिकडं, अभ्यास आल्यावरती कर. बाया आहेत खाली कांदे न ते खुरपायला, मला एकटीला जमणार नाही. तिकडं बस, राखण कर, काय काम नको करू, पण तिकडं बस झाडाखाली का ना. नाही नाही म्हणू नको. बाटल्या बिटल्या भरून घे, मी पुढं जाते तोवर गमेलीन ती घेऊन. ओ
हो.
हॅलो.
हॅलो.
काय करते?
काय नाही बसले.
हा होय, काय काम आहे आज?
काय नाही, वहिनी म्हणत होत्या रानात चल म्हणून.
का?
ती ही करायला.
काय नाही, रानात फिनात नको, काय नको जाऊ.
हॅलो.
अरे आज आपल्याला भेटायचंय.
अरे आज नाही जमणार, वहिनी खवळत्यान मला, रानात बोलवलं मला वहिनीनी.
ते काय नको सांगू, रानात फिनात तसलं काय नाही, भेटायची म्हणजे भेटायची.
अरे नाही जमणार मला आज, वहिनी लय खवळत्यान.
नको. वहिनी खवळते म्हणजे तुला मी महत्वाचं आहे वहिनी?
घरचे महत्वाचे आहेत मला, तू पण महत्वाचा आहे तसा.
हा मग मग आज भेटायचंय ती, बाकी काही सांगू नको मला, काही कारण सांग घरी क्लास आहे म्हणून सांग.
नको नको, राहू दे, आपण कधीतरी उद्या परवा भेटू. आता नको, आता वहिनी खवळत्यान.
अरे ऐक की, नाही नाही, तू ऐक, आपण जाऊ आज पिक्चर बघायला जाऊ बरं का.
नको आता नको, उद्याच्याला जाऊ वाटलं सर, आता नको.
नाही म्हणल्यावर नाही.
अरे वहिनीने बोलवलं रे रानामध्ये. हम्म.
तू ऐक माझं.
बोल.
घरी काही पण कारण सांग, पण भेटायचे असतील काय सांगू नको मला.
बरं ठीक आहे, बघते घरी काहीतरी कारण सांगते आणि बघते तुला सांगते मी.
सांगते नाही, मी येतो, तू राईट अकरा वाजता ये तिथं, आपण भेटतो तिथं.
बरं बरं ठीक आहे, येते.
हॅलो.
हां.
ये मग लवकर हा.
हो हो येते.
ऐक की.
हां बोल ना.
Love you.
ओ चला ना, आपल्याला रानात जायचंय, उशीर होत आहे, चला बरं.
ऐक ना, वहिनी आल्या तुला करते थांब.
आवरलं? जायचं ना रानात आपल्याला?
वहिनी सरांचा फोन आला होता आत्ता, ती शेवट डेट आहे आज, फॉर्म भरायला चालले कॉलेजला.
आपण असं अचानक कसं काय सांगितलं ना? कमीत कमी आधी सांगायला पाहिजे होतं. असं अचानक सगळे कामं सोडून कसं काय जाणार? आता ते बाया आहेत, मला एकटीला होणार नाही का हो?
लगेच आले ना एक तासात.
सरांनी तुला फोन केलता होय?
हो आत्ताच केला होता.
सरांचं बी लक्ष आहे बरं का हिच्यावरती.
आज सगळ्या पोरींना करतात का वर्गातल्या पर्सनली फोन?
नाही, माझ्या मैत्रिणीला पण केला होता, तिला पण सांगितलं, म्हणून सरांनी डायरेक्ट मला सांगितलं आत्ता.
अच्छा, कोणती ती प्रियाला फोन केलता का?
हा हा.
लाव बरं प्रियाला फोन. कसं जाणार आहे काय?
इथून चालले तिच्या घरी, घरनं चाललो आम्ही दोघ जण मिळून.
हा का?
हो.
बघा म्हणजे कितपत तुमची बहीण खोटं रेटून नेते. अहो ते फोन तर लावा ते प्रियाला, बघू कसं जाणार आहेत काय ते. घ्या बरं फोन,
नको ना, ते सांगितलंय.
दे इकडं.
एक मिनिट
अगं बोलतो की मी प्रियाशी.
लावा फोन, विचारा बरं कशी जाणार आहे काय.
पासवर्ड काढा, पासवर्ड लागतो यांच्या फोनला.
पाहिजे ना.
कुठे गेली प्रिया?
काय म्हणते बघ, पहिलाच नंबर प्रियाचाच असेल ना.
प्रियाचा नंबर बी नावाने सेव्ह नाही, चिन्ह काय टाकता तुम्ही असली?
आजकाल असंच असतं, चिन्हच असतात.
ना मग आपण ना काय करू, मस्त पिक्चरला जाऊ आज बर का, तिकडं फिरायला पण जाऊ गार्डनला. आणि एक मग काय नाही, एवढंच करू आज, बघू परत पुढच्या रविवारी. आणि घरी एक काम कर, घरी कळू नको देऊ कोणाला. अं, ती फॉर्म भरायचं म्हणून सांगून ये. हा बर बर. आणि हे कर, ऐक की, लव यू बोल ना एकदा. Hello hello.
अरे तुझ्या आईचा लव यू हाणला, कोण बोलतो रे भाड्या? हो
अहो, लोकांच्या लेकराला काय दाबता, आधी आपल्या घरातल्यांना दाबा ना.
हे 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 फॉर्म भरायचा का तुला? हा
हे तुमचा जास्त लाडाचा परिणाम आहे. नाही माझी बहीण एकुलती एक आहे मला आणि तिला जीव लावायचा आहे, त्याचा परिणाम आहे. बघा फॉर्म भरायच्या नावाखाली काय धंदे चालल्यात, पिक्चरला चालल्यात आणि फिरायला चालल्यात.
बघितलं का? आता घरची अशी म्हणते ते, बाहेरची लोक तर शेण घालतील तोंडात. याच्यासाठी वाढवली का तुला? हा
काय नाही, शाळा कॉलेज सगळं बंद करा आणि घरात बसवा, मग अक्कल येईन.
अगं इथं फी भरतोय आम्ही, ती तरी कॉलेजमध्ये जमा करते ना, का अशी पिक्चर वारी उडवती?
देव जाणे आता काय करत असन. आपण तर किती विश्वास टाकलाय का बाबा आपली पोरगी शिकती काहीतरी करती, पण पोरगी बघा काय दिवे लावती.
याच्यासाठी पासवर्ड असतोय का मोबाईलला? हा आणि फुल्या फुल्यांनी नंबर सेव्ह करताय. कोण आहे कोण आहे काय नाव याचं?
मित्र आहे ते.
मित्र. सांगायला लाज पण वाटत नाही. मित्र आहे. रानात काम करायला चल म्हणलं तर तुला कॉलेजला जायचंय, फॉर्म भरायचा आहे. अरे तुझ्यासाठी आम्ही रानात जातोय. ही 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 तर म्हणते शिकतीये चांगली, शिकू द्या नका कामाला आत्ताच झोपू तिला. आणि तू हे उद्योग करते का? हिचं आहे ना कॉलेज तर मी तर म्हणतो आजपासून बंद करून टाक.
काय आता काय तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. बरं गावभर माहिती काय सगळ्यांना, का आम्हाला शेवटी माहिती पडलं आणि सगळ्या गावाला माहिती तमाशा.
हे या फोनचा पराक्रम आहे सगळं फोडून फोडून टाकतो पहिलं फोन हा.
त्याला कशाला फोडता, त्याला राहू द्या घरात. यांना काय पंधरा वीस हजार घालून आपण घेतलाय ना, यांना काय जातंय फुकट वापरायला.
नाही एक काम कर, काय असेल ते रानातली काम आपण करू. हिचं कॉलेज बंद आणि सगळं काय क्लास बीस असेल ते बंद. चल आतमध्ये,
चला.
चाल लवकर.